नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वाटाणा आणि फरसबीची भाजी बनवून दाखवणार आहे आणि ती पण हिरव्या मिरचीची. तर त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे अर्धी पळी, आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा जिरं, त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता, त्यात टाकायचे आपल्याला एक मिडियम आकाराचा कांदा आणि वाटीच्या प्रमाणे एक वाटी घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर कुटून घेतलेली आहे. 4 मिरच्या घेतलेल्या आहेत पोपटी कलरच्या. तिखटाप्रमाणे तुम्ही कोणत्या पण घेऊ शकता. जर जास्त तिखट खात असेल तर थोड्याशा जास्त वाढवायच्या, कमी खात असेल तर थोड्याशा कमी करायच्या. 7 पाकळ्या लसणाच्या आहेत, अर्धा इंच आलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. असं हे मी कुटून घेतलेलं आहे. आता ह्याला 2 मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद. आता हे सगळं आपण परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे बघा. जिरे मोहरी टाकल्यावर जरी तुम्ही हिंग पावडर टाकली तरी पण चालू शकतं. त्यात टाकणार आहे एक टोमॅटो. ह्याच्यामध्ये 2-3 चमचे तुम्ही वल्लं खोबरं पण टाकू शकता बरं का. बारीक किसून टाकायचं, नाही तर खाऊन टाकलं तरी चालेल, नाही तर जेव्हा हिरवा मसाला जसं मी टाकलंय ना आता लसूण खोबरं हे कुटून हिरवी मिरची, तर ते सगळं तुम्ही मिक्सरला पण ओल्या खोबऱ्यावर हलकंसं आबडधोबड करून घेऊन जरी टाकलं तरी चालेल. आता ह्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि हे 1 मिनिटभर फक्त परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 300 ग्रॅम फरसबी आहे, हे स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. मोडून जरी घेतली तरी पण चालेल, मी कापून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर तरी ह्याला चांगलं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर. परतून घेतलेलं आहे बघा मस्त असं. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे फ्रेश वाटाणा, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि हा वाटाणा किती आहे, तर वाटाणा 250 ग्रॅम वाटाणा आणला होता, तर त्याचा सोलून तेवढा निघालेला आहे बघ, कारण सगळा भरलेला होता, तसा मोठा मोठा आहे चांगला. आता ह्याला चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. थोडासा वाटाणा का नाही तुम्ही एकदम उकळत्या पाण्यामध्ये एक 5 मिनिटं जरी झाकून ठेवलं ना तरी चालेल. उकळायचं पाणी चांगलं खाली उतरून घ्यायचं, त्याच्यामध्ये वाटाणा झाकून ठेवायचा, बाकीची रेसिपी आपली बनवस्तवर. आणि नंतर त्यातनं काढून जरी तुम्ही भाजीमध्ये टाकलं तरी चालेल. आणि मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे बघा एकदम थोडंसं पाणी. ह्या वाटीप्रमाणे अर्ध्या वाटीला बी कमी असं पाणी मी घेतलं होतं, कारण वाटाणा शिजला पाहिजे. फरसबी कसं वाफेवर लगेच शिजली जाईल, पण आपला वाटाणा जरा असा मोठा मोठा आहे ना, एकदम निबार अशा शेंगा होत्या त्या वाटाण्याच्या. गॅस एकदम बारीक करणार आहे, 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. पण जर कढई पातळ असेल तर एकदा हलवा. बारीक गॅसवर बघा मी 15 मिनिटं ठेवलं होतं, तर झाकण मी काढून घेते. एकदा मी हलवलेलं सुद्धा होतं, कारण की स्टीलची कढई असल्यावर खाली लागतं वगैरे. मस्त अशी झालेली आहे बघा.
आणि वाटाणा पण शिजला आपला आणि फरसबी पण. फरसबीला तर जास्त वेळ लागत नाही, ती वाफेवर पण चांगली 15 मिनिटात शिजून जाते. आता वाटाण्याचं तुम्हाला मी सांगते, हा वाटाणा बघा असं तुम्हाला दिसत असेल एकदम मोठा मोठा आहे, असा निबार शेंगा होत्या. तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये ना, गरम पाण्यामध्ये टाकून थोडंसं मीठ टाकून जरी झाकून ठेवलं, बाकीचं आपलं कांदा वगैरे परतस्तवर आणि नंतर जरी ह्याच्यात टाकलं तरी चालेल, नाहीतर मग असं थोडंसं पाणी टाकून थोडंसं शिजवून घेतलं ना तर वाटाणा पण आपला 15 ते 20 मिनिटांमध्ये चांगला वापरला जातं. 15च मिनिटं लागते, त्यापेक्षा जास्त लागत नाही. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये ओलं खोबरं जरी टाकून 5 मिनिटं झाकून जरी ठेवलं तरी चालेल. अशा पद्धतीमध्ये तुम्ही रेसिपी करून बघा. मी खूप वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सांगत असते, असं पण करा आणि असं पण करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.